रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी चालले मामाच्या गावाला स्पेशली पुरणपोळी खायला होळीच्या दिवशी, कारण माझ्या आजीला बनवायचा आहे व्हिडिओ पुरणपोळीचा. तुम्ही बघसाल पुढची जी काही गंमत आहे ती. पण मी आज सकाळीपासून काही शूट केलेलं नाही आहे बाकीचं. घरी येऊन निघताना डायरेक्ट इथं आल्यावर म्हटलं चला उसाचा रस पिऊया मठांमध्ये, म्हणून इथं येऊन थांबले, उसाचा रस पिऊया म्हटलं. आणि मग कशी ब्लॉगची सुरुवात पण होईन इथे. तर बघा मी इथं उसाचा रस पिते, त्यानंतर आता मी जाईल घरी. आणि इथं ते काका माझ्यासोबत बोलत पण होते. तर बघा मी पोहोचले इथं मामाच्या घरी. इथं माझे बाबा काहीतरी करतात, ते कागद बांधायचं आहे त्यांना वरती. आणि बघा मी असं तोंडबिंड बांधून येते, कोणाला ओळखू पण येणार नाही नक्की पोरगी का भूत आहे. असं सगळं पॅक बिक करून येते. तर चला आता जाऊया घरी, बघूया काय काय केले आईनी. जणाला लावते मी इथं शूट करायला, म्हणलं उतरताना मी कशी उतरते वगैरे कर शूट चल म्हणलं काय मग, म्हणून तिथं माझं शूट करते. बघा इथं मी अशी येते. खास पुरणपोळी खाण्यासाठी मी मामाच्या घरी म्हणजे आजीबाबांच्या घरी आलेली आहे. तर तुम्ही पण होळीच्या पोळ्या खा आणि सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Holi everyone.
2 तास नाही खाऊ देती बाई, मारी फशी.
नाही का?
मग
तिला वाटलं असं गरीब आहे ना म्हणून लावला होता ना.
अजून नाही आपला गेला बाळा, पण ह्यो ह्यो जाईन का होत मी एक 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 असून सकाळ धरून कटाळले.
काय पळून गेली हो गाडी?
हा ना.
व्हिडिओ काढला ना त्यामुळे.
तो काय गठुडा तरी तरी.
तू काय आली?
मला बोलावले म्हणा.
मला बोलावलं मी.
तुला कोणी बोलावले?
मला सगळ्यांनी बोलावलंय.
झाले सुरुवात तुमची?
आता दोघे जण आल्या मग बांधत्यानच.
सुरुवात तिने केली, मी गप्पच होतो की नाही.
पोरे काय पोरे.
ते पैसे.
काय नाही.
बाई.
पैसे.
मला नाही लागत, मला नाही लागत.
पैसे दे.
अरे काय नाही ते पण.
पैसे दे.
माझा जागा काय?
पैसे दे पैसे.
मी काय खुशीत देऊ पैसे?
मला माहित, पैसे दे.
अरे तू गरीब आहे बाई, का ग त्याला एवढं डुसफुस करते?
बघ ना.
गरीब आहे.
मग काय?
तो गरीब आहे का?
ते जातो.
अगं.
केस ना सांगा जातो ना.
हा मग कामाला.
कुठं मला पैसे का कुठं काय इथं?
आई.
स्वतःच स्वतः आणावं लागते सगळं.
म्हाताऱ्याची वाट येड्यावानी करतो, पैसे तू नाशितोय.
हा.
ती म्हणली मा पंखा
तो नाशितोय.
अरे पण तू नासायचं का?
रिटर्न दे. आमच्या ह्याला आला होता पूजेला.
आता नाही.
कवा नासायचं माहिती काही बसायचं.
उन्हाळ्या दिवसाला मारायचं गरम जायचं उकडून. काय तू लेखन तुझं
पण ते ना काय ते कूलर आणि फुलर.
हा.
लागला तर डोंगाला हवा खायला माया.
हा गेला तर मग गाडी भरतो बरं. आज संध्याकाळी मी करतो पंखा बंद, मग कसं?
आपण इथं झोपू.
इथं साप येते त्याचं काय?
साप काय येतात कुठं?
हा?
घरी येते ना, खरं येते ना.
येते.
तेच म्हणलं.
इथं याच्यावर असं करतो फुस, फस, फुस, फस.
होय.
मला कपडे घालायचे नाव अक्षर असं नको काढू.
गेलतो.
का बरं?
लोक मध्ये कुणाला ठाकरायचं लोक.
आणि तुम्ही बोंगळच असता बरं काही, ती तसंच घेते काढून.
तेव्हा कापड नाही घाल.
बस कपड्याचे ना आता अजून किती घालायचे कपडे? हे बघ शेंबड.
ते बांधाय.
ते करायचं तर तूच येई ना अजून तिथं ठुलंय सगळं देवारा घेऊन वर.
काय तो हे केलं नाही का पोळ्या?
जरे जाय गार पाण्यान पलीकडे
नाही केल्या?
अगं आता तू आहे त्या
घरात.
दादा तिकडून हनुमंत दादा तिकडून आणला
रेडिओ साठी पग सगळं तयार करून ठुलंय तिथं.
बाई मी म्हणलं करून खाल्ल्या असते ना तुम्ही.
पोळ्या ना.
बघ हाय का?
म्हणून मी मिसळ खाऊन आलतोय त्यांनी मला माहित होत.
म्हणजे कमीत कमी खाय करायच्या जोग्या तरी खाते, खायला तरी करायच्या.
अगं उपवास आहे, उपवास आहे आम्हाला आज, गुरुवार नाही का? तिला पुन्हा तिला पुन्हा वय
पण तुम्हाला एकट्याला आहे.
मला बी आहे ना पुन्हा.
खिचडी खाय करता तिने उपवास धरला आता.
बरं आज पुन्हा
तिच्या हातची खिचडी खाल्ली का पोट दुखत आणि माझ्या हातची खाल्ली का जुलाब होते.
पचत नाही, पचत नाही.
यांची मऊ होते ग. आपलं कसलं तरी निबर होत्यात अशा काय काय मग.
नव्हतं ना
ते बघ आलं काय घेऊन.
ताट. मी म्हटलं नाही इथं नाही मिळत त्यांच्या घर
हा इथं गावात नाही आणणार, तिकडूनच आणतंय मलठणवरून.
मलठणातून. मला सांगायचं ना मग.
आता आम्हाला माहिती का बाळा यायची आणि तू आली म्हणून तू आणशील काही, तुला येते सवय आणायची.
आधी स्प्राईट पिलो, आता त्यानंतर परत मग अण्णांनी त्या स्प्राईटचेच उरलेल्या पैशातून आम्ही भेळ आणली, कारण पुरणपोळी खायची म्हणून मी घरी खाऊनच आले नव्हते. म्हणजे माझ्या भावाने आणला आला होता खाऊन, मिसळ खाऊन. मी म्हणलं आईने केला असेल म्हणून मी खाल्लंच नाही काही, असं फक्त ब्रेकफास्ट केला होता. मग त्यानंतर आता इथं भेळ खातोय. आता बघू पुरणपोळीला भूक आहे की नाही संध्याकाळी.
ती
मिठाचं वेगळाच वास येतो.
हां
मसाला.
आई वाटी ती मसाला आणि
काळं मीठ म्हणजे समुद्रातलंच आहे ना,
बाई खाती भेळ.
आईला उपवास आहे तर काय करायचं मग आता?
फिल्टरमध्ये त्याला केमिकल आहे,
नाती बसल्या, म्हातारी कुदबती.
ओरिजिनल नाही म्हणजे.
काय करता पुरी हो?
म्हण आयो काय म्हणत होती?
धुवून घे गंगी कुंगाला.
ए आयो बोल ना, काय म्हणत होती?
अग सगळं म्हाताऱ्याकून पैसे घेतात, नातू दोघं पगन दोईकून बसल्यात, मध्ये म्हातारा बसलाय आणि पैसे म्हातारा का कामाला जातो का पोरा हो? हा तुम्हाला कळत कसं नाही?
नाही बोलायला.
एक कंपनीला जातोय, एक दुसऱ्या याला जातोय, काय याला ग?
आता रस रस घेऊन आल्यात
रंग
हा आणि
रंग द्यायला.
काय म्हणत होती का?
तू कुठं जातो रे? माया ध्यानात नाही बाबा.
कळलं द्यायला.
मी कुठंच नाही जात, घरीच असतोय.
त्याच्या अकाउंटला पैसे दिले आपोआप डायरेक्ट.
आणि हा ना लेकीच्या नात
मोदी मोदीचा दावा आहे का काय ते?
अरे
लेकीच्या पोराच्या तर अकाउंटाला पैसे कुठून येत्यात?
1.5-1.5 हजार रुपये आलेले एक तर आज परत.
अरे जायचं होतं.
अरे
रस
परत आले डबल.
15,000 रुपये कर्ज आहे सध्या चालू कंडिशनला माझ्यावर.
आणि लय मोठा आहे त्यो.
काढून आणू पैसे.
अण्णांनी पैसे दिले होते आता आधी हे आणायला दिले ते स्प्राईट आणायला, आता रस आणायला दिले म्हणून एवढं भाषण देत होती आई. म्हणजे विषय काय आहे सांगावं म्हणून सांगते तुम्हाला.
भेळ पण आणायचं.
तर हा खरं भेळ पण.
नाही जायचं आता मस्त गाड्या इथं.
तर इथपर्यंत तर झाला व्लॉग, बाकीचा पुरणपोळी चालली आहे ती मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता मला इथं स्वयंपाकामुळे जाता येत नाही, नाही तर मग पुढे गेलो असतो पण पोर घेऊन.
तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye बाय बाय कर ग.
काय त्याला निर्धायचं मागे यायचं.
आई पुरणपोळ्या करते आणि अण्णा घासते ते भांडी.
काढ काढ तिथले त्या पिशी साबण आहे का बघ.